लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy मध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा पंधरवडा साजरा करण्यात आला. या अंतर्गत वाचन संस्कृतीचे संवर्धन व वाचनाचे बीज विद्यार्थ्यांच्या मनात रुजावं यासाठी लोकसेवा प्रतिष्ठान संचलित लोकसेवा कॉलेज ऑफ pharmacy च्या वतीनं संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या प्रेरणेतून व महाविद्यालयाचे प्राचार्य व लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एक जानेवारी ते चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत वाचन संकल्प महाराष्ट्राचा पंधरवडा या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत प्रथम व द्वितीय वर्षाच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी आवडीनुसार निवडलेल्या पुस्तकांचं सामूहिक वाचन केलं व पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धेचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये प्रथम वर्षाची अमृता ढोरे व द्वितीय वर्षाची रुपाली गोडसे यांनी पुस्तक परीक्षण व कथन या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावला. या कार्यक्रमाचं आयोजन प्राध्यापिका सोनाली चव्हाण यांनी केलं, तर प्राध्यापक अफरोज मुलानी, प्राध्यापिका दीपाली भंडारी, प्राध्यापिका ऋतुजा कुलकर्णी, प्राध्यापिका पूनम गवारी व प्राध्यापिका यशस्वी मुळे व शिक्षकेतर कर्मचारी मारुती पाटील, मंगेश जगताप, अतुल घोडके आणि रोहिणी शिंदे आदी यावेळी उपस्थित होते.